त्या ताई आता
टोटली रॉंग आहे तुझा, तुझा टोटली रॉंग आहे.
Shut up.
हा, हे बघ. ए!
अजून इथेच.
काय बोलली रे तुला प्रतिभा?
हा.
मग का नाही गेली तू? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज मी वेदांतला घेऊन चाललेलो आहे बाहेर. वेदांतला काय पाहिजे, काय पाहिजे बेटा तुला?
मला जाडवाले बेड पाहिजे, सुटे पाहिजे, कपडे पाहिजे, लालवाले शूज पाहिजे.
वेदांतला म्हणजे जाळीवाला बेड, जसं नेट असतो ना तो बेडवरती, तसा पाहिजे. शूज पाहिजे, अजून काय पाहिजे बेटा? स्कूटी पाहिजे. त्याला मी बोललो या 3-4 गोष्टीमधून फक्त एकच सांग तुला काय पाहिजे बेटा, बोल काय पाहिजे?
मला क्युटी.
क्युटी तर तुला आता मिळणार नाही, कारण तुझी एक्झाम झाल्याच्या नंतर फर्स्टला गेल्यावर.
मला काय टी शर्ट आणि लाईट वाले शूज.
लवकर लवकर. ओके, वेदांतला लाईट वाले शूज पाहिजे. आता मी वेदांतला लाईट वाले शूज बघून येतो पहिला. काय शूज घ्यायला जाऊया आपण बेटा? ओके, लाईट वाले शूज पाहिजे ना? ओके चला. फायनली प्रतिभा आलेली आहे. प्रतिभा, आता वेदांत बोलतोय त्याला जाळीवाला बेड पाहिजे, शूज पाहिजे, स्कूटी पाहिजे, कपडे पाहिजे.
बोला.
आता त्याला मी शूज घ्यायचे, तर शूज घ्यायला घेऊन चाललो.
आताच त्याला लॅपटॉप घेऊन दिला. तो मागेल त्या वस्तू आपण पुरवायच्या नाही, जरा वेट करायचा, त्याला पण वेट करून द्यायचा. आणि आता शूज घ्यायचे, तर आता पाऊस पडतो, शूज घ्यायची अजिबात गरज नाही.
काय बोलतो बेटा, बोल. बरोबर बोलतोय मम्मी?
नाही.
वेदांतचा विषय भटकतोय, तर वेदांतला शूज घ्यायला मी जात नाही आता.
जाऊ दे.
वेदांत शूज नाही घेणार आता तुला मी.
माझा बी तुझे नाही.
ओ my gas, Vedanta बोलतोय नाही आता मी तुझ्या नाही. मग कोणाच्या?
मम्मीशा.
मम्मी बोलते नको घेऊ.
दे.
हा
दे.
तसं नाही.
ते चला वेदांतला शूज बघून येऊ, तो बोलतोय तर.
हे बघ मॅच.
काय मॅच? क्रिकेट ग्राउंड थोडी येते, ते बास्केटबॉलच आहे.
शूजच नाही झुडिओ मध्ये ह्याच्या साईजचे. काय करायचं बेटा आता, शूज नाही तुझे.
पाहिजे.
शूज दुसरीकडून घेऊ, कपडे घेतो तू? सही आहे ना
पॅटर्न मस्त आहे.
बेटा? हा शर्ट बघ. अरे यार, हा शूजचा रड गाणं लावतो यार.
जाऊ दे, नको येऊ. चल, नको त्याला ते पाहिजे ते
हा बघ तरी शर्ट तर.
शर्ट आणि शूज.
हा
मला कपडे आणि शूज पाहिजे.
ओके, मग पहिले हे तर बघ बेटा, बघायला लागेल ना बेटा तुला कुठले कपडे चांगले वाटतात. चल रे बाहेर बेटा.
<laughs>
हा चल बाहेर जायचे, कपडे घालायचे. अरे बापरे यार, ऐसा बाग बिचारे चल. बरोबर आहे ना?
म्हणून ते घेऊन आले त्याला.
हाय, कशी हाय?
कशी का कशी?
वेदांतला कपडे घ्यायला आलो आणि प्रतिभा आता कपडे घ्यायला लागली.
अरे माझी याची
ए मारू नको बेटा, मारू नको त्याला, तुला बोललो Masti करू नको. ए बस झाला, बस झाला, चल वेदांत चल, तुला आता नाही घेणार, तुला एरोप्लेन नाही घेणार, चल. वेदांतला कपडे घेतलेत पण वेदांत नाराज आहे, त्याला Halicaptor पाहिजे, शूज तर त्याला मिळाले नाही इकडे झुडिओमध्ये. प्रतिभाने पण कपडे घालून बघितले, प्रतिभाचा पण 19-20 होता.
आता वेदांतला आम्ही लोक Halicaptor घ्यायला आलो.
आता याला रिमोटवाला Halicaptor, एरोप्लेन सगळं पाहिजे.
नहीं तो अपना ऑफिस आएगा, लगेगा नहीं लगेगा.
मित्रांनो फायनली रिमोट कंट्रोल वाला Halicaptor वेदांतला घेतलेला आहे. आता घरी जाऊन आपल्याला तो Halicaptor उडवून बघायचा आहे कसा उडतोय. तर
को जान लो तुम.
मी बाहेर गेलो होतो आणि आता जस्ट वेदांतला घेऊन आलोय. बघा प्रतिभाकडे बॅग आहे, प्रतिभा चालत गेली आणि मग बाहेरून तसं वेदांतला आणि प्रतिभाला घेऊन आलो. काय बोलतो प्रतिभा,
काय नाही, आई बोलली जा तू वेदांना घेऊन ये, मी घरात जाते आणि कामं करते. आई अजून इथेच. काय माहित.
काय बोलली रे तुला प्रतिभा?
हा.
मग का नाही गेली तू?
आणि जरा ते पाहुणे आले, त्यांच्याबरोबर बोलत उभी राहिली. मग काय घरातले कामं करू मी आता?
तसं नाही बोल, चला आपला बाहेर बाहेर धिंगाणा नको, घरी चला, घरी चला. हे लोक कुठे पण चालू होतात यार. प्रतिभा मला बोलते मी आईला बोलली घेऊन जावा वेदांतला घेऊन या, मी घरची कामं करते. आई नाही बोलले, आई काम करते, तर आई बाहेर इथे उभी आहे आरामात फुरसत मध्ये. काय आई तू पण यार, चुकीचं आहे.
अरे आताच गेला.
Totally wrong, totally wrong,
wrong नाही, रॉंग नाही बोलणार. कुठे गेला तो?
totally wrong, totally wrong आहे, टोटली रॉंग आहे तुझा, तुझा टोटली रॉंग आहे.
त्या ताई आता शटाप.
आई भडकले, आई भडकले. मित्रांनो मी घरी आलेलो आहे आणि आई वेगळ्याच टॉपिक वरती माझ्या बरोबर भडकत आहे. आई काय झालं, काय भडकायची गरज आहे तुला आता? आता काय झालं, आता काय झालं त्याचा?
अरे पण त्याला तो विमान आणलाय.
विमान नाही, Halicaptor
काय Halicaptor आणलाय, त्याला येईल काय हो हे करायला?
काय यायला? अरे पण तो मागत होता आई, काय बोलते तू यार.
अरे मागून काय पण द्यायचं हे मगजमारीचं.
खाली ठेव प्रतिभा, खाली ठेव. अरे काय आलं
कापल हात.
लागलं रे.
मग त्याला काय समोर बाहेर घे, बाहेर घे.
काय यार तू पण आहे ना, असा ठेव, असा थांब, ठेव हातावर, ठेव, ठेव ना.
नाही लागणार रे आबा हातावर.
अरे तू हातावर ठेव ना बेटा.
अरे आबा
हा आई बघ. <laughs> वेदांत पळाला बघ आता. साईड वेदांत लागेल. त्याला दे, त्याला दे. काय रे सुजल?
लागलं रे.
ए वेदांत, अरे
ए, बाहेर जा, बाहेर गेला, बाहेर गेला, ए, बाहेर गेला, बाहेर
आबा, खाली खाली खाली.
ए बाहेर गेला वेदांत, गेला गेला.
गेला, बाहेर.
हे बघ, हे बघ, इथे लागला, हे बघ, ह्याला कळसला लागला, कळसला.
नाही किती पण काय पण
आवडला तुला Halicaptor?
आवडलं त्याला, हे तर करायला आला पाहिजे.
2 दिवसाचा खेळ आहे.
मग
पप्पा तो Halicaptor Halicaptor करत होता, तुम्हाला नाही आवडला Halicaptor
आवडला, पण काय उपयोग आहे त्याचा? 2 दिवसाचा खेळ झाला, उद्यापर्यंत खलास होतो.
का?
हे कशी एक दोन दिवसाची मजा आहे, परत मग तसंच पडून राहतो.
ठेव खाली, ठेव खाली ठेव. अरे लागेल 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 तुझ्या लागेल.
मग का घाबरतो आता?
तसं
त्याने कधी आता हात लावला तर
जाऊ दे, मंदिरात वगैरे जाईल.
Halicaptor उडवायला खाली जाऊया. चला बघूया हा Halicaptor किती उंच उडतोय. वेदांत वेदांत पळाला. हे लागेल साईड. पडला पडला पडला. काय आलं
नाही नाही, मला वाटलं खाली पडले तर तुटलं की काय.
काय रे बाबा? ए सुजल,
अरे गाडीलाच गेला असतं, गाडीच्या तिकडे.
त्या जीवापेक्षा जास्त आहे काय? तुझ्या हाताला लागला नाही ना? बस
नाही ना,
केवढाच आणला?
हे आणलंय मी. जाऊ दे, प्राइस मी एक्सपोज नाही करत आहे. परत तुला हिला प्राइस सांगितली तर ही परत बोंबा बोंब.
उडव.
हा सोड. Very good.
अरे तिकडे जाईल, तिकडे जाईल.
नाही जाणार, राहू दे.
नाही जाणार तो, खालीच राहणार.
Halicaptor कसा उडतो हे बघण्यासाठी आई बघा खाली आलेली आहे, प्रतिभा पण आलेली आहे यांची कामं सोडून. आणि इथे आज सुजल आता उडवतोय कायदेशीर. नाही उडत आहे. अरे बॅटरी उतरली तेव्हा रेड सिग्नल येतोय. सुजल ते खाली पड. Halicaptor उडवून झालेला आहे. आता घरी जाऊन थोडा नाश्त्याचा बघू काय. हे प्रतिभा, नाश्ता काय बनवलाय? स्नॅक्स,
स्नॅक्स मध्ये ना बटाटे चिप्स आणले. चला लवकर.
बटाटे चिप्स. मित्रांनो, सुजल, वेदांत, आई आणि माझा मित्र तिथे ड्रोन उडवतोय आणि मी एका साईडला, मला कॉल आला म्हणून एका साईडला उभा राहत होतो. तर आपल्या सोसायटीची जी कार आहे, मला वाटतं त्याचा दरवाजा हा उघडा राहिला. माझा अचानक लक्ष गेले. आता मी बघतोय दरवाजा उघडा आहे का नाही. हे बघा, हा दरवाजा उघडा आहे. गाडीमध्ये तर कोण दिसत नाहीये मला. मला बंद करायला लागेल. तर मी आता तुमच्या भावाने बंद केलंय. आता हा लॉक झाला का नाही ते पण बघायला लागेल. नाही, लॉक नाही झाला म्हणजे मला बघायला लागेल. कदाचित काय काम चालू असेल आणि त्यांनी उघडा ठेवला असेल. मी त्यांना एक कॉल करतो आणि विचारतो. मित्रांनो, योगायोग बघा काय आला. मी इथे ह्या गाडीच्या काळजीसाठी इथे उभा आहे आणि मी सुजलला हे सांगत होतो, सुजल इथे ही गाडी बघ ओपन आहे. तेवढा सुजल मला बोलते वा. आता वा का बोलते तुम्ही बघा. काय काय झालं भाई, तू वा का बोललास? वा का बोललास तू?
एक अप्रतिम काम संजय गावानी केलेलं आहे, आज मी तुम्हाला दाखवतो.
काय? Thank you thank you. ते गाडी मी तिकडची हे होती ना मग.
नाही, ही तुझी बुलेट चालूच ठेवली.
ओ my गॅट, माझी बुलेट चालूच, बॅटरी लो होईल खाली फुकट.
मग सोहम सोहम
सोहम कधी येईल काय माहिती. जोपर्यंत ते लॉक नाही करत तोपर्यंत मला इथे उभं राहायला लागेल, कारण लहान लहान मुलं आहे, दरवाजा खोलतील बंद करतील.
उभा लागेल. मुलं आहेत बोलतील बरोबर बरोबर.
गाडी आहे कोणाची तरी, हा आपल्याकडे पण गाडी आहे, तर कसं स्क्रॅच बीच कोण काय, म्हणून थांबलोय.
बेटा बॅटरी संपली त्याची.
सोहम बेटा इथे इथे बेटा इथे लॉक करायचा विसरला गाडी तू. काय झालं तुला?
हे बघ गाडी आहे बघ. हा लॉक झाली. हा आता लॉक. आणि तो पण दरवाजा उघडा होता तिकडचा. हा हा पण दरवाजा पूर्ण असा उघडा होता.
लॉक.
हा लॉक केली ना गाडी. तर मित्रांनो फायनली लॉक गाडी झालेली आहे. आता मी जातो घरी, काहीतरी खाऊन येतो, मला खूप भूक लागले. मित्रांनो घरी आलेलो आहे. वेदांत इथे आहे बेटा, इथे आहे. वेदांतच्या आता दोन दोन चॉकलेट दात दाखव तुझे बेटा. वेदांतचे वरचे दात पूर्ण किडलेत, पण खाली दात जे आहेत एकदम कडक आहे, एकदम मस्त. आणि तुमचा भाऊ केक खातोय कारण तुमच्या भावाला खूप भूक लागले.
ते जाऊ दे, हे कुठली फॅशन काढली रे केसाची तू?
कसले काय फॅशन आहे बाप्पा, बरोबर तर सिम्पल तर आहे.
ही बघ केसाची फॅशन बघ रे. हे बघ ना, अरे हे बघ ना, हे बघ ना, अरे ही फॅशन बघ ना यार.
नाही बाप्पा, काय बाप्पा तुम्ही ते तर अंदाजून झाले बाप्पा, काय तुम्ही पण.
थंडा गंडू थंड पाणी.
हो हो प्रतिभा आता केक खाला आणि हे काय डाईट चिवडा, व्हेरी गुड. बघितलं काय ना काय प्रतिभा खायला देते म्हणून आम्ही इथे हट्टे कट्टे बाबा, Family चा सपोर्ट. तर चला मी हा डाईट चिवडा मग हा
प्रतिभा नाही, प्रतिभा नाही, आई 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 आणते म्हणून मी देते.
हे काय आता, अरे बापरे हे नको हे नको हे नको, मला नाही आवडत ते.
खाय तुम्हाला कोणाला खायचं?
सुजल घे, सुजल घे.
काय रे?
आई घेऊन येते हे सगळ्या गोष्टी आणि प्रतिभा खायला देते आम्हाला. तर चला आम्ही हे डाईट चिवडा खातोय. तो म्हणता घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.